वांग्याची भाजी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे केली जाते. आज आपण एकदम गावरान पद्धतीने वांग्याची मसाला वांग एकदम सुकी भाजी करणार आहोत, मसालेदार ती देखील. अतिशय झटपट होते, चवीलाही अतिशय छान लागते. फक्त याच्यासाठी गावठी वांगी घ्यायची, शक्यतो काटेरी वांगी जी असतात ती. वांगी देखील घेताना वाकडं वांगं घ्यायचं नाही, सरळ असतात तीच वांगी घ्यायची. जी थोडीशी वाकडी झालेली वांगी असतात त्याच्यामध्ये अळी असते. तर आता मी इथे खूप काटेरी वांगी तर मला भेटली नाहीत, पण ही जांभळ्या कलरची वांगी मी आणलेली आहे. वांगी चांगली धुवून घ्यायची. आता वांगी कापायच्या अगोदर आपण त्याचा मसाला करून घेऊयात. तर तव्यावरती 2 मिरच्या थोड्या तोडून टाकल्यात. एक मोठा कांदा मोठा मोठाच कापून घेतला आहे. तो तव्यावरती तेल न घालता चांगला धूर निघेपर्यंत असा भाजून घेतलेला आहे. सुकं खोबरं अर्धी वाटीच्या थोडंसं कमी बारीक बारीक पातळ कापून घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच लसूण पाकळ्या, गावठीच लसूण आहे त्याच्यामुळे साल काढली नाही, तो देखील चांगला भाजून घेतला आहे. तेल अजिबात घातलेलं नाही. आता या खोबऱ्यासोबतच कच्चेपणा जावा म्हणून कोथिंबीरीची देठं देखील भाजून घेतलेली आहे, ती आपण वाटणामध्ये वाटून घेणार आहोत. तर आता हे थंड झालं की आपण पहिल्यांदा खोबरं वाटून घेणार आहोत. खोबरं चांगलं बारीक झालं पाहिजे म्हणून ते पहिल्यांदा वाटून घ्यायचं. तर या खोबऱ्यासोबत स्टार फूल, दालचिनीचे 2 तुकडे छोटे, 2-3 मिऱ्या, 2-3 लवंगा, थोडीशी एक छोटा अर्धा चमचा शहाजिरं असे खडे मसाले मी या खोबऱ्यासोबतच वाटून घेतलेले आहेत. आता खोबरं सुकंच वाटून घेतलं पाणी न घालता की बाकीचं कांदा, लसूण, कोथिंबीर, ज्या 2 हिरव्या मिरच्या हे भाजून घेतलेले मसाले वाटून घेऊयात पाणी घालून. आता हे पाणी घालून वाटून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काही पावडर मसाले घालू. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आपण पहिल्यांदा 2 हिरव्या मिरच्या घातल्यात त्याच्यानुसारच घालायचा आहे. थोडासा गरम मसाला आणि 2 चमचे धना पावडर घालायची आहे. धना पावडर वांगी मसाल्याला जास्त घालायची. आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालत हे वाटण फिरवून घेऊयात. आता हे वाटण तयार आहे वांग्यांमध्ये भरण्यासाठी. तर थोडंसं वाटण बाजूला काढून घेतलं, त्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 1 चमचा घातला. आता हे धुवून घेतलेले वांगे कापून घ्यायचे. तर वांगे कापताना खालचा जो हिरवा देठ असतो त्याच्या थोडंसं वरपर्यंत कापायचं दोन्ही बाजूने या पद्धतीने. खूप देठ पूर्ण कापला जाईल अशा पद्धतीने कापायचं नाही. कापायच्या अगोदर धुवून घेतलेले आहेत, त्याचे काटे काढून घ्यायचे, कारण काटा घशामध्ये रुतू शकतो म्हणून. देठ थोडासा सुकलेला असेल तर तो थोडासा कापून घ्यायचा, पण देठ असलेलं वांगं खायला खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने सगळे वांगे चांगले कापून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक वांगं वाकडं होतं तर ते किडीचं होतं म्हणून चांगला भाग फोड काढून घेतली. आता कापलेल्या वांग्यामध्ये अशा पद्धतीने मीठ भरायचं आहे चिमूटभर, म्हणूनच याला खारं वांगं देखील बोललं जातं.
वांगं हे अळणी असतं आणि वांग्याची भाजी चांगली चविष्ट लागण्यासाठी त्याला मीठ लावून घ्यायचं पहिल्यांदा आणि मग मसाला भरायचा. या मसाल्यामध्ये देखील तुम्ही मीठ घालू शकता, पण वांग्यालाच मीठ लावून घेतलं तर ते वांगं खायला देखील खूप छान लागतं. आता हा मसाला त्याच्यामध्ये तुम्ही हाताने भरू शकता, चमच्याने भरू शकता. वांगं जर सुकं बनवलं तरच हा मसाला या वांग्यामध्ये राहतो. जर आपण ग्रेव्ही बनवली म्हणजे रस्सा बनवला तर या वांग्यातील मसाला त्या रश्श्यामध्ये निघून जातो, तरी देखील एक चव राहते छानशी. तर चला, सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवूयात. त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. आता हे तेल तापलं, कढीपत्ता असेल तर घातला तर चालेल, पण कढीपत्त्याची फोडणी वांग्याच्या भाजीला असावी. तर माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता होता तो मी घातला आहे आणि सगळेच वांगे एक एक करून या तेलामध्ये घालून घेतलेत. आता हे तेल या वांग्याला सगळ्या बाजूने लागावं म्हणून त्याला या तेलामध्येच थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं 2 मिनिट आपल्याला या तेलावरती मंद आचेवरती वांग्यांना परतून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही कारण मसाला बाहेर निघेल. तर 2-3 मिनिट वांगी चांगली परतली मंद आचेवर की जो मसाला आपला शिल्लक होता, जो वांग्यामध्ये भरण्यासाठी बाजूला काढलेला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला सगळाच मसाला घालून घ्यायचा आहे. आणि मसाला हा कढईच्या तळाला जाईल अशा पद्धतीने वांगी मसाल्यावरती ठेवायची आहेत आणि मसाला खाली तळाला पसरवून ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आणि मसाला मस्त 1.5 ते 2 मिनिटांमध्ये मंद आचेवरती छान असा तळला जातो, त्याचा कच्चेपणा निघून जातो. मग आपण 1.5-2 मिनिटांनी पुन्हा ही भाजी मिक्स करायची. आता या भांड्याला बराचसा मसाला बाकी आहे तर त्याच्यामध्ये एक अर्धा कप 4-5 चमचे पाणी मी घातलेलं आहे, ते घालून घेतलं याच्यामध्ये, म्हणजे मसाल्याच्या भांड्याला जो मसाला आहे तो देखील वायाला जात नाही. आता वाटीमध्ये जे मीठ होतं ते मी मीठ घेताना पूर्ण भाजीचा विचार करूनच घेतलं होतं, त्याच्यामुळे उरलेलं मीठ याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे की भाजी खारट होणार नाही. आता याच्यामध्ये देखील भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट मी घातलेला आहे. कोथिंबीरही घालून घ्यायची कारण ती वांग्यासोबत छान अशी मुरली जाते. आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालतोच, पण त्याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरत नाही, म्हणून फोडणीला कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर घातली, शेंगदाण्याचा कूट घातला, मीठही ॲडजस्ट झालेलं आहे. तर या वांग्यांना अलगद मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आहे. आपण गॅस मोठा केलेला नाही. 1.5 ते 2 मिनिटांनंतर चेक करायची भाजी. कढईला या पद्धतीने खाली मसाला लागू शकतो, तो काढून घ्यायचा अलगदपणे या पद्धतीने. आता सुकी भाजी आहे त्याच्यामुळे वांग्यामध्ये भरलेला मसाला अजिबात निघणार नाही.
आणि वरूनही मसाल्याचं त्याला कोटिंग होतं. तर असं 1-1.5 मिनिट झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला ह्या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरती झाकण ठेवून या भाजीला 20 ते 25 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. वांगं चांगलं शिजलेलं आहे. वांग्याचा देठ शिजला म्हणजे समजायचं वांग्याची भाजी शिजलेली आहे. तर वांग्याची भाजी शिजल्यानंतर भरपूर कोथिंबीर वरून घातलेली आहे. छान अशी मसालेदार खारं वांगं आपलं तयार झालेलं आहे. टिफिनसाठी तुम्ही मोठ्यांना, स्कूलमध्ये छोट्यांना देऊ शकता. खूप छान ही भाजी तयार होते. नक्कीच एकदा करून पहा. Thank you.